मी रत्नाकर वाशे. मी मूळ वाशीमध्ये राहतो. राजापुरात गोवाळ हे माझं गाव. राजापूर तालुक्यात येतं. राजापूरपासून थोड्याच मैलावर पाच ते दहा किलोमीटर लांब असेल. गाव गुहागर हायवेवर असल्याने वस्ती थोडीच आतच आहे. आमच्या गावापर्यंत पोहोचायला अर्धा तास तरी लागतो. तर झालं असं की मी मार्चमध्ये शिमग्यासाठी गावाला जात होतो. एकटा गावी जायची तशी पहिलीच वेळ होती. वाशी हायवेवरून रात्री नऊच्या सुमारास एस टी पकडली. रत्नागिरी आणि गोवळ अशी तिकीटं काढली. वडिलांनी सांगितलं होतं, लवकर पोचलास तर तीन साडेतीनला राजापुरातून वरून गावाला रिक्षाने ये. उशीर झाला तर साडेसातची माझ्या गावात जाणारी एस टी आहे, ती पकड. जास्त उशीर नको करू बस पकडण्यात. एकंदरीत माझा प्रवास सुरू झाला. खिडकीतून बाहेर बघत मी मोबाईलवर गाणी ऐकत होतो. ड्रायव्हर पण सुसाट गाडी पळवत होता. दीड पावणे दोनला गाडी भोलावली डेपोमध्ये आली. ड्रायव्हरने जाऊन एंट्री केली आणि गाडी परत निघाली. आणि भोलावलीच्या पुढे कशेडी घाटात एस टी अचानक बंद पडली. शेवटी जे व्हायला नको तेच झालं. भरपूर वेळ गेला. मास्तर बोलले, गाडी रिपेअर व्हायला टाईम लागेल. गोवळवाले बाहेर या, तुम्हाला दुसऱ्या गाडीत बसवतो. मला तशी काही घाई नव्हती लवकर पोहोचायची, पण गाडी रिपेअर होईपर्यंत थांबलो तर नक्कीच सकाळचे सात आठ वाजतील पोहोचायला. म्हणून गाडीतून माझी बॅग घेतली आणि बाहेर थांबलो. पाठून एक गाडी आली. बोर्ड होता मुंबई गुहागर. गाडी तर एकदम फुल होती. जेमतेम उभा राहायला जागा होती. आम्ही सगळे उभंच होतो. पुढचा थांबा चिपळूण होता. थोड्या वेळाने गाडी चिपळूणात आली आणि बघितलं तर बाहेर गाडीत चढायला नुसती झुंबड उडाली होती. मनात विचार आला, आता उतरलो तर नंतर सकाळी अजून गर्दी वाढेल आणि रिक्षाने गेलो तर दोनशेच्या खाली रिक्षावाला काय घेणार नाही.
गाडी गुहागर होती, माझ्या गावच्या सीमेवरून जाणारी, म्हणून मी गाडीत थांबलो. कोवळला बरीच लोकं उतरली. मला बसायला जागा भेटली आणि मी माझ्या गावची तिकीट काढली. आमच्या गावच्या सीमेवरून घराकडे जाणारा रस्ता थोडा भयानक आहे. तिकडे तीन चार ठिकाणी अनेक प्रसंग घडलेत. आजूबाजूला दाट झाडी आणि काळोख. माझं गाव आलं. माझी नजर संपूर्ण एस टीवर, कारण माझ्यासोबत कोणीतरी उतरेल असं मला वाटत होतं. पण मी जसा विचार करत होतो तसं काही घडून आलं नाही. मी एस टीतून एकटाच उतरलो आणि पाण्याची बॉटली काढली. तोंडावर थोडं पाणी मारलं आणि मोबाईल काढून टाईम बघितला तर सव्वा तीन झालेले. विचार केला काकाला फोन करून कोणाला तरी घ्यायला पाठवतील, पण काय करणार राव, तुम्हाला तर माहीतच आहे गावची परिस्थिती. असेच आमच्या गावात ही रेंज नव्हती. सीमेच्या समोर पूर्वी स्मशान होतं, म्हणून तिकडे थांबण्यात काही अर्थ नव्हता. आता माझ्याकडे घरी चालत जाण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. मी आपला चालत चालत निघालो. ते घनदाट जंगल आणि ती पसरलेली शांतता माझ्या मनात कसले तरी विचार आणत होती. मी वेग वाढवला आणि मोबाईलवर देवांची गाणी लावून आपली पावलं झपाझप चालत सुटलो. पण सतत गाणी ऐकून मोबाईलची बॅटरी पण आता संपूर्ण उतरली आणि फोन बंद झाला. आता मात्र चांगलीच माझी फाटली होती आणि टॉर्च पण नव्हता. जसजसे ते भूताचे प्रसंग घडलेले ठिकाणं यायची तेव्हा माझी जाम फाटायची. थोडा पुढे चालत होतो तसे तसे रस्त्याच्या बाजूला सळसळ असा आवाज आला. साप वगैरे असेल म्हणून मी पुढेच पळालो आणि रस्त्याच्या मधोमध चालायला सुरुवात केली. पुढे गेलो आणि रस्त्याच्या बाजूला लघुशंका केली आणि परत चालायला लागलो. पण मला कसला तरी आवाज यायला लागला, जसा घुंगराचा, काठी आपटण्याचा. मी खूपच घाबरलो होतो आणि माझ्या मनात पण थोडी भीती वाटायला लागली. मी कशाबशा तिरकस नजरेने मागे पाहिलं तर एक उंच माणूस पांढरे शुभ्र कपडे घालून हातात काठी घेऊन माझ्या मागे दहा फूट अंतरावर होता. माझी बोबडी वळली, अंगावर शहारे आले, पण मी चालत राहिलो. इतक्यात आवाज आला, अय पोरा थांबकी. पण मी त्याच्या हाकेला उत्तर दिलं नाही. भूताला कधीच उत्तर देऊ नये असं बऱ्याच वेळा मी ऐकलं होतं आणि एकदम वेगाने चालत राहिलो. परत आवाज आला, रत्नाकर थांब ना. पण माझ्या त्याच्याकडे बघण्याची पण हिंमत नव्हती. आता मला गावातली घरं दिसायला लागली तशी मी धूम ठोकली आणि त्याचा आवाज आला, वाचलास रे, वाचलास. थोडं पुढे गेलो आणि मागे वळून पाहिलं तर मागे कोणी नव्हतं. मला आमचे घर दिसत होते. तिकडूनच मोठमोठ्याने काकाला आवाज देत आलो. घरात गेलो, पाणी प्यायलो आणि काका काकीला सगळं सांगितलं. काकीने देवाचा अंगारा माझ्या कपाळाला लावला आणि दरवाजा बंद केला. थोड्या वेळाने झोपले, पण लाईट चालूच ठेवली होती. एक मला सकाळपर्यंत झोप लागली नव्हती. सकाळी उजाडलं तेव्हा कधी डोळा लागला काही समजलंच नाही. आमच्याकडे पालखी येणार होती म्हणून सगळे लवकर उठले होते, पण मी मात्र सकाळी होऊन दुपार झाल्यावर उठलो आणि सगळ्यांच्या शिव्या खाल्ल्या. तेव्हापासून आजपर्यंत एकटा त्या रोडवरून काय पण गावात पण फिरत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा सत्य अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका सत्य अनुभवासोबत.